अनेक आजारपणांचं एक महत्त्वाचं कारण आयुर्वेदानं सांगितलं आहे, ते म्हणजे आपल्या इंद्रियांचा अयोग, अतियोग आणि मिथ्यायोग. म्हणजे जगाशी आपल्याला कनेक्ट करणाऱ्या ज्ञानेंद्रियांचा आणि जगासमोर आपल्याला व्यक्त होण्यासाठी जिवंत, चालतं बोलतं ठेवणाऱ्या कर्मेंद्रियांचा चुकीचा, अपुरा किंवा अनावश्यक वापर करणं. आपले डोळे, आपली बुद्धी, आपले विचार यावर चुकीच्या पद्धतीनं ताण देणाऱ्या, आपल्या शारीरिक हालचालींवर बंधन आणून आपल्याला एका ठिकाणी खिळवून ठेवणाऱ्या, शारीरिक, मानसिक आणि सामाजिक आरोग्यासाठी सुद्धा त्रासदायक होऊ घातलेल्या मोबाईल स्क्रीनिंगच्या व्यसनाविषयी किंवा मोबाईलच्या ऑब्सेशनविषयी आपण बोलत आहोत. आणि ही आसक्ती कमी म्हणजे ऑब्सेशन कमी करण्याचे दोन मार्ग म्हणजे नो मोबाईल our आणि नो मोबाईल झोन हे आपण समजून घेतले. उरलेले दोन मार्ग आज समजून घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि आपल्या Swaroop Ayurved या आयुर्वेद, आहार, आरोग्य, व्यायाम या सगळ्यांविषयी साध्या सोप्या भाषेत माहिती देणाऱ्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजारपण निर्माण होण्याचं कारण सांगताना आयुर्वेदानं एक कारण सांगितलंय, ते म्हणजे प्रज्ञापराध. लोभामुळं, मोहामुळं किंवा अपुऱ्या ज्ञानामुळं आपल्याकडून ज्या काही चुका होतात त्याला आपण प्रज्ञापराध म्हणू शकतो. म्हणजे थोडक्यात कळतंय पण वळत नाही अशा सगळ्या गोष्टी. मोबाईलच्या बाबतीतसुद्धा हीच गोष्ट बऱ्याच वेळेला खरी ठरते. कुठेतरी सामाजिक जीवनामध्ये आपण प्रभावी ठा राहण्यासाठी किंवा एक फॅशन म्हणून किंवा इतरांपेक्षा आपण बाजूला पडू नये म्हणून मोबाईलच्या आहारी जाणं हा प्रकार सध्या जास्त प्रमाणात बघायला मिळतोय. एज्युकेशन, एंटरटेनमेंट आणि इन्फॉर्मेशन या सगळ्यासाठी मोबाईल वापरत असताना आपण या एकमेकांमध्ये गल्लत तर करत नाही आहोत ना, हे आपल्याला समजून घेणं आणि शोधणं हे आधी गरजेचं ठरलेलं आहे. मोबाईल वापरत असताना मोबाईलची गरज, मोबाईलचा हव्यास, मोबाईलचं व्यसन हे टप्पे एका पाठोपाठ एक कधी पार होतात ते कळत नाही. आपण इथंच कुठंतरी याचा परिणाम आपल्या शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, सामाजिक आरोग्यावर सुद्धा होतो हेही आपल्या लक्षात येत नाही. हे टाळण्यासाठी म्हणून आपण मोबाईलचं ऑब्सेशन कमी करण्यासाठी वेगवेगळे मार्ग शोधत आहोत. मोबाईलची सवय, ऑब्सेशन कमी करण्यासाठीचा तिसरा नियम किंवा तिसरा मार्ग म्हणजे नो मोबाईल डे पाळणं. आपल्या रोजच्या शेड्यूलमध्ये किंवा रोजच्या कामकाजामध्ये जसं आपण स्वतःच्या कामावर सुट्टी घेतो, वीकली ऑफ घेतो, तसंच मोबाईलला सुट्टी द्यायची. आपल्या आवडीनुसार, सोयीनुसार एखादा दिवस आपण ठरवून घ्यायचा आणि त्या दिवशी मोबाईलला आपण चक्क बंद ठेवायचं किंवा सुट्टी द्यायची. हा सुट्टीचा दिवस पाळण्यासाठी काही छोटे छोटे बदल मात्र आपण नक्कीच करू शकतो, जे खरं तर आपल्याला इतर वेळीसुद्धा खूप उपयोगी ठरतील. गरज नसेल तर नेटवर्क किंवा वायफाय ऑफ करून ठेवणं किंवा फोन सहज हाताशी येणार नाही, सहज दिसणार नाही अशा जागी ठेवणं, हे साधे सोपे मार्ग तर काहीच हरकत नाही. वेळ बघण्यासाठी घड्याळ, ते सुद्धा हातातलं किंवा भिंतीवरचं किंवा टेबलवरचं घड्याळ बघणं, दिवस बघण्यासाठी भिंतीवरचं कॅलेंडर बघणं, रिमाइंडर असतील तर डायरीत लिहिलेल्या नोंदी बघणं आणि नोंदी डायरीत करण्याची सवय लावून घेणं, अशा काही गोष्टी आपण सुरू करायला हव्या.
एंटरटेनमेंटसाठी ऑनलाईन गेम खेळण्यापेक्षा खरेखुरे बैठे खेळ खेळणं किंवा इतर छंद सांभाळणं ह्या गोष्टी आपण करू शकतो. व्हिज्युअल गोष्टींकडून ऑडिओ गोष्टीकडे म्हणजे स्टोरी टेलिंग म्हणा किंवा गाणी ऐकणं ह्या गोष्टी आपल्याला करायला काही हरकत नाही. मोबाईलला दिलेल्या सुट्टीच्या दिवसांमध्ये स्क्रीनसमोर ऑनलाईन जगण्याव्यतिरिक्त एक वेगळं खरोखरचं जिवंत जग आपल्यासमोर आहे आणि ते आनंदानं कसं जगायचे हे आपण या निमित्ताने शिकून घेऊ शकतो. पुढचा मार्ग म्हणजे नो मोबाईल इव्हेंट्स. यामध्ये आपण जे काही प्री प्लॅन्ड सोहळे, उत्सव, सण समारंभ, सेलिब्रेशन, गेट टुगेदर, पार्टी जे काही अरेंज करतोय तिथे मोबाईल स्क्रोलिंग करायचं नाही. सहलीला, ट्रिपला गेल्यावर, निसर्गात भटकंती करत असताना किंवा बरेच दिवसांनी भेटलेल्या मित्रमंडळींबरोबर गप्पाटप्पा करत असताना मोबाईल स्क्रोल करणं आपण टाळायला हवं. इथं मोबाईलचा वापर फक्त फोटो काढण्यासाठी आणि तो सुद्धा ग्रुपमधल्या एखाद दुसऱ्यानंच करायला पाहिजे. फॅमिलीचे अगदी गरजेचे निरोप देण्या घेण्यासाठी मोबाईलचा वापर करायला हरकत नाही, पण मोबाईल screen स्क्रोलिंग मात्र इथं टाळायला पाहिजे. माणूस हा सामाजिक प्राणी आहे, तो समाजात एकत्रित समूहात राहतो, समाजाबरोबर सुखदुःख वाटून घेतो, विचार करतो, चर्चा करतो, वादविवाद करतो, भांडतो, एकत्र हसतो, फिरतो, मस्करी करतो. पर्यायानं आपल्या भावनांना, आपल्या विचारांना तो आउटलेट करून देतो. असं व्यक्त होऊन असं व्यक्त होणं, भावनांचा निचरा करणं हे मानसिक आरोग्यासाठी किंवा सुखी समाधानी आयुष्यासाठी गरजेचं असतं. असं व्यक्त होण्यासाठी खरी गरज असते प्रत्यक्ष संपर्काची. मोबाईल screen समोर आल्यानंतर हा प्रत्यक्ष संपर्क आणि प्रत्यक्ष संवाद आपण हरवून बसलो आहोत आणि म्हणूनच व्यक्त होण्यासाठी म्हणून गेट टुगेदर, सण समारंभ अशा वेळेला आपण मोबाईल बाजूला ठेवायला पाहिजे. भूतकाळातल्या चुका, हुकलेल्या संधी, मनात असलेले गिल्ट्स याचं ओझं घेऊन जगताना किंवा भविष्यातले ई एम आय, नवीन नवीन येणारे खर्च हे सगळं समोर दिसत असताना आपण वर्तमानात जगणं विसरून गेलेले आहोत. तो क्षण जगणं, अनुभवणं, ते समाधान मिळवणं यामध्ये आपल्याला सगळ्यात मोठा अडसर ठरतोय तो आपला मोबाईल आणि त्याचं screen. कोणत्याही व्यसनापासून सुटका हवी असेल तर सगळ्यात गरजेची आवश्यक गोष्ट असते म्हणजे मनोनिग्रह करणे, म्हणजे स्ट्रॉंग डिटर्मिनेशन. मनानं ठरवायचं, निर्णय घ्यायचा आणि थांबायचं. मोबाईलच्या व्यसनापासून सुटका मिळवण्यासाठीचे हे चार मार्ग प्रॅक्टिकली थोडे अवघड वाटणारे असले तरी खूप उपयोगी ठरू शकतात. आपली स्वतःची, आपल्या family मेंबरची अनावश्यक मोबाईल स्क्रोलिंगची सवय सोडूया, स्वतःला नियमात बांधून घेऊया आणि मग घरातल्या लहान मुलांवर नियम घालणं आपल्याला फार काही अवघड जाणार नाही. खरं तर आपण जर असे no mobile zone, no mobile hours, no mobile events आणि नो मोबाईल डेज जर पाळत असू तर आपली मुलंसुद्धा आपलंच अनुकरण करतील. तुम्ही यापैकी काय आणि कसं करू शकता? याशिवाय तुमच्याकडे screen टायमिंग कमी करण्यासाठी आणखीन काही आयडिया असतील तर अवश्य शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. नवीन विषयावर पुन्हा लवकरच भेटू. तोपर्यंत स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.